अद्याप आपलं तिकीटही जाहीर झालेलं नाही, आपला प्रचार सुरू आहे.
माझा प्रचार आजच नाही तर गेले 5 वर्षापासून प्रचार सुरूच आहे. तिकीट जाहीर होणं ही एक प्रक्रिया आहे. उद्या परवा 2 दिवसामध्ये जागा वाटपाचं काम पूर्ण होईल आणि त्याप्रमाणे उमेदवारीसुद्धा जाहीर.
अमोल कोल्हेंची असं म्हटलं जाते प्रचारामध्ये आघाडी आहे, आपलं तिकिटाला जसा विलंब होतोय तेवढं तुम्हाला त्रास होतोय असं बी बोललं जातं.
बोललं जात असेल पण वस्तुस्थिती अशी आहे, प्रचार आघाडी म्हणजे काय, लोकांना भेटणं, लोकांपर्यंत पोहोचणं, हे मी 5 वर्ष न थकता करतोय आणि अजूनही कुठं थांबलो नाही. सकाळी 8 वाजल्यापासून घरातून बाहेर पडलो आहे, अजूनही काही गावांना दौरा आहे, खेडला पण जायचं आहे. त्यामुळं मला त्याची चिंता नाही कोण आघाडी घेतं कोण काही नाही.
तुम्ही सकाळवरून JUNNAR तालुक्यामध्ये प्रचार करतायत, कसा अनुभव आहे?
खूप चांगला. आता तुम्ही बघितलं लोकांची मनोगत, लोकांच्या चेहऱ्यावरूनच तुम्हाला लक्षात येईल की लोकांनी ठरवलंय की ह्या वेळेला परिवर्तन करायचं आणि आपला हक्काचा खासदार निवडून द्यायचा, हे लोकांचा निर्णय पक्का झालेला आहे. जनता मायबापानं हा निर्णय घेतलेला आहे.
काही दिवसांपूर्वी तुम्ही दिलीप मोहिते पाटलांची घरी जाऊन भेट घेतली होती, असं असताना देखील त्यांचा तुमचा जो असलेला विरोध कमी झालेला नाही.
असं आहे, विरोध किंवा माझं वैयक्तिक त्यांचा काही नाही. शेवटी त्यांचा पक्ष, माझं त्यांच्या घरी जाणं की इलेक्शनला आपण उभं राहिल्यानंतर आपलं कर्तव्य असतं. प्रत्येकाच्या घरी एखादा नाराज असेल किंवा एखादा वेगळ्या विचाराचा असेल तर प्रत्येकाची आपण घरी जाऊन त्यांच्याशी विचारपूस करणं साहजिक असतं. तसं मी गेलो, आता त्यांचा विरोध असेल तर ते आणि त्यांचा पक्ष पाहून घेतील.
आपली चर्चा काय झाली तिथं गेलो?
नाही, काही नाही, तालुक्याच्या संदर्भातलं, तालुक्यामध्ये पुनर्वसनाचे काय विषय आहेत, भूसंपादनाचे काय विषय आहेत, या संदर्भातच चर्चा झाली. सकारात्मक चर्चा होती.
कोल्हे म्हणतात 19,500 कोटीचा निधी मी मतदारसंघासाठी आणला आहे.
हे असं नुसते आकडेवारी बोलून उपयोग नाही आणि मला माहिती नाही कुठं आणलं ते, कोणालाच माहिती नाही, लोकांनाही माहिती नाही आहे. आता त्यांना कुठून कसं कळालं, त्यांनी 19,000 आणलं, कुठं आणलं तेच लोकांना अजून माहिती नाही आहे.
कांद्याबाबत ते सातत्याने आंदोलन करतायत, अनेक ठिकाणी सभा होतात, कांद्याचा मुद्दा ते प्रभावीपणे घेतात, याकडे कसं पाहता?
कधी बसून घेत आहेत कांद्याचा मुद्दा? हा गेल्या इलेक्शनला उभं राहायचं ठरवल्यापासूनच ना. त्याच्या अगोदर कांद्यावरचं कधी त्यांनी आंदोलन केलं आहे? त्याच्या अगोदर कधी रस्त्यावर आलेत? मी सुद्धा लोकसभेमध्ये खासदार असताना कांद्याची माळ घालून तिथं दंगा केला होता, सभागृहाला जेरीस आणलं होतं, दिल्लीमध्ये आंदोलन केलं होतं, पुण्यामध्ये आंदोलन केलं होतं, मंचरमध्ये आंदोलन केलेलं आहे आणि सातत्यानं हा प्रश्न मी लोकसभेमध्ये सुद्धा उचललेला आहे अनेक वेळा.